स्वप्नात होता बदाम, पण भेटला काय माहितीये? शेंगदाणा. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांची अशीच परिस्थिती आहे. भल्या मोठ्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये लाखो करोडोचे पॅकेज मिळतील या आशेने यांनी प्रवेश घेतला, पण आता परिस्थिती अशी आहे की बाबा मी शेंगदाणा तरी बोललो, दगड पण भेटत नाहीये. आणि मित्रांनो, ही परिस्थिती पुढे पण राहणार आहे. या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या नंबर ऑफ ऍडमिशन्सवर, म्हणजे एखादा कोर्स यांनी लॉन्च केला ना, खतरनाक ऍडव्हर्टाईज करतात. म्हणजे वेबसाईट बघा तुम्ही, म्हणजे चांगल्या इन्फोसिसची वेबसाईट नसेल आणि इन्फोसिसने समजा डेव्हलप करून दिली तरी इन्फोसिसची चांगली नाही, पण यांची वेबसाईट एकदम कडक. म्हणजे मित्रांनो, इथे असं आहे, दगडाच्या खालचा अंधार, अशीच ही परिस्थिती आहे. आणि CET, अनलिमिटेड CET घेतात बरं काय, म्हणजे जोपर्यंत यांचे ऍडमिशन फुल होत नाही किंवा दिल जब तक भरता नहीं है, ये आपकी CET लेते ही रहेंगे. म्हणजे एक एंट्रन्स नाही, एका महिन्यात दोन दोन तीन तीनदा तीच एंट्रन्स आणि प्रत्येक एंट्रन्सला 3-3, 4-4 हजार रुपये फी. मित्रांनो, याला लगाम लागलाच पाहिजे आणि ही फसवणूक थांबलीच पाहिजे. याच्यात चूक माझ्या विद्यार्थ्यांची नाहीये. जे वातावरण निर्माण केलं जात आहे ते खूप घातक आहे. मित्रांनो, कृपया करून फसू नका. तुम्हाला जर कन्फ्युजन असेल, कृपया करून खाली दिलेल्या नंबरवर फ्री काउन्सिलिंगसाठी संपर्क करू शकता. माझी नक्कीच तुम्हाला कुठे ना कुठे मदत होईल मित्रांनो. Thank you very much.